नमस्कार मित्रांनो, अगदी अलीकडे म्हणजे 3-4 दिवसापूर्वी VVPAT संदर्भाने सुप्रीम कोर्टाचा एक डिसिजन आला. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये VVPAT म्हणजे काय हे ऑलरेडी बघितलेलं आहे. तर काही संस्थांनी आणि लोकांनी मिळून या VVPATच्या संदर्भाने एक याचिका दाखल केलेली होती सुप्रीम कोर्टामध्ये. त्याच्यामध्ये 2-3 महत्त्वाच्या मागण्या ज्या करण्यात आलेल्या होत्या त्या मागण्या अशा होत्या. नंबर 1 म्हणजे की VVPAT स्लिपचं 100% व्हेरिफिकेशन करण्यात यावं. म्हणजे एखाद्या EVMमध्ये जी ॲक्च्युली बटणं मतदात्यांनी दाबलेली आहेत तर त्या EVMमध्ये कोणत्या पक्षाला किती मतं मिळालेली आहेत हा EVMचा डेटा आणि प्रत्येक मतासोबत ती VVPATची स्लिप असते, जी स्लिप तयार होते ती 7 सेकंद दिसते, नंतर त्या सील्ड बॉक्समध्ये पळते, हे आपण बघितलेलंच आहे. तर त्या ज्या स्लिप्स आहेत त्या स्लिप्स पण मोजायच्या, त्या स्लिपनुसार कोणत्या पक्षाला किती मतं मिळालेली आहेत आणि ते आणि EVM यांचा रिझल्ट टॅली होतो का हे बघायचं. आता बघा, याच्यामध्ये एक गोष्ट आहे की ऑलरेडी मागे 1-2 वेळा सुप्रीम कोर्टामध्ये हा मॅटर गेला होता. पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन अशी दिली होती की एक EVMच्या अगेन्स्ट हे चेक करायचं. नंतर अजून 2019च्या दरम्यान बहुधा अजून सुप्रीम कोर्टाने अशा डायरेक्शन दिल्या होत्या की एखादा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे त्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये ज्या वेगवेगळ्या विधानसभांचे मतदारसंघ आहेत, ओके, ज्याला आपण म्हणतो असेंब्ली सेगमेंट, ओके, कारण एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये अनेक विधानसभेचे मतदारसंघ असतात, राईट. तर एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जितक्या इलेक्शनचे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक विधानसभा सेगमेंटसाठी रँडमली 5 EVMच्या बाबतीत हे VVPAT check करायचं. सो आजच्या घडीला ते अस्तित्वात आहे की रँडमली एका विधानसभा सेगमेंटसाठी म्हणजे असेंब्ली सेगमेंटसाठी 5 रँडमली सिलेक्टेड EVMमध्ये VVPATच्या स्लिप्स आणि EVM यांचं मॅचिंग करायचं आहे. याच्या बाबतीत म्हणजे असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक राईट्स ही एक मेन संस्था आणि अजून काही जण या याचिकाकर्त्यांनी म्हणून अशी मागणी केली होती की अशा पद्धतीने 100% EVMचं त्यांच्या त्यांच्या VVPAT स्लिपशी मॅचिंग करण्यात यावं, म्हणजे 100% EVM matching करण्यात यावं, ही एक मागणी होती. अजून एक मागणी अशी होती की EVM मुळात EVM बंदच करण्यात यावे आणि जी पूर्वीची पेपर बॅलेट सिस्टीम होती, म्हणजे जिथे आपल्याला त्या मतदार पत्रिकेवर छापून यायचे सिम्बॉल्स आणि त्याच्यावर ते शिक्का मारायचं, त्याकडे आपण परत जावं, ही एक मागणी होती. अजून काही छोट्या छोट्या मागण्या होत्या, त्या अशा की जी VVPAT slip असते ती VVPAT slip मतदाराला मिळावी आणि मतदाराने आपल्या हाताने त्या बॉक्समध्ये टाकावी. अजून एक मागणी अशी पण होती की VVPATमध्ये जी स्लिप आपल्याला दिसते आता ती ट्रान्सपरंट ग्लासमध्ये दिसत नाही, तर त्या ज्या ग्लासच्या आतमध्ये दिसते, ज्या काचेच्या आत दिसते, तो काच थोडासा कलर्ड असतो, तो पूर्ण पारदर्शक नसतो, तर तो पूर्ण पारदर्शक करण्यात यावा वगैरे वगैरे. तर अशा अनेक वेगवेगळ्या VVPATशी संदर्भित मेनली मागण्या होत्या. तर सुप्रीम कोर्टाने आता जो डिसिजन दिला त्या सुप्रीम कोर्टाने पहिला मुद्दा म्हणजे की 100% जे मॅचिंग आहे ती मागणी फेटाळली. म्हणजे थोडक्यात काय की पूर्वीसारखंच जे 5 EVM per assembly segment matching होतं तेच चालू राहील. पेपर बॅलेट म्हणजे मतदान पत्रिकेकडे परत जायचं ते पण सुप्रीम कोर्टाने नाकारलं. ओके, बाकीच्या पण छोट्या छोट्या मागण्या होत्या त्या सगळ्या नाकारल्या. हे करत असताना माननीय सुप्रीम कोर्टाने असं ऑब्झर्व केलं की नुसत्या संशयाच्या आधारावर आपण एवढी मोठी सिस्टीम डिस्क्रेडिट करू शकत नाही आणि लोकशाहीमध्ये जे वेगवेगळे स्टेक होल्डर्स असतात त्यांनी एकमेकांच्या विश्वासावर काम करणं गरजेचं आहे वगैरे वगैरे. आणि आत्तापर्यंत जे काही EVM विरुद्धचे ज्या सस्पिशन आहेत, संशय आहेत वगैरे, आत्तापर्यंत तरी असं काही क्रेडिबल सापडलेलं नाही की EVM मध्ये काही टॅम्परिंग होऊ शकतं, असं ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने दिलं. Okay, right. मात्र त्याचबरोबर की मतदारांचा एकूण प्रोसेसवरचा विश्वास वाढावा आणि काही शंका असेल तर त्याच्या बाबतीत न्याय मिळावा याच्यासाठी सुप्रीम कोर्टाने दोन डायरेक्शन दिलेले आहेत. या दोन डायरेक्शन महत्वाचे आहेत. नंबर वन अशी की समजा जर एखाद्या उमेदवाराला शंका असेल तर त्याने इलेक्शनचा रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर 7 दिवसांच्या आत, अर्थात याच्यात कोणताही उमेदवार नाही, याच्यात ज्यांना 2 नंबरची आणि 3 नंबरची मतं मिळालेली आहेत, ओके, ज्यांना 2 नंबरची आणि 3 नंबरची मतं मिळालेली आहेत ते 2 नंबर किंवा 3 नंबरचे जे उमेदवार आहेत त्यांनी रिझल्ट डिक्लेअर केल्यानंतर 7 दिवसांच्या आत जर मागणी केली तर जी सेमी कंट्रोलरची बर्न्ट मेमरी आहे, बर्न्ट मेमरी म्हणजे जळालेली मेमरी हा योग्य हे नाही. काही डिव्हायसेस असे असतात की त्यांची मेमरी एकदाच वापरता येते, दुसऱ्यांदा त्याच्यावर काही करता येत नाही, म्हणून ती बर्न्ट मेमरी. सो जी बर्न्ट मेमरी आहे तो सेमी कंट्रोलर, तर त्याने मागणी केली तर 5% EVM ओके, प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमधले म्हणजे लोकसभेच्या मतदारसंघामधले जे प्रत्येक असेंब्ली सेगमेंट आहे त्या प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमधल्या 5% EVMsमध्ये ज्या कंपनीने EVM तयार केलेले आहेत म्हणजे मॅन्युफॅक्चरर, त्या कंपनीचे इंजिनियर येऊन 5% EVMs प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमध्ये त्यांच्या मेमरी चेक करतील. Okay, team of engineers from the manufacturer of EVM. Okay, आणि जर अच्छा हे आता हे चेकिंग करण्यासाठी जे पैसे लागतील म्हणजे त्या कंपनीचे इंजिनियर्स वगैरे वगैरे वगैरे, हे सगळे पैसे ज्या उमेदवाराने म्हणजे 2 किंवा 3 नंबरच्या किंवा दोघांनी ज्यांनी मागणी केलेली आहे चेक करण्याची, व्हेरीफाय करण्याची, त्यांच्याकडनं हे पैसे घेतले जातील. ओके, म्हणजे त्याच्यात सिरियसनेस राहावा म्हणून. मात्र जर त्या बर्न मेमरीच्या चेकिंगमध्ये काही हे आढळला, काही गडबड आढळली, टॅम्परिंगचे प्रूफ मिळाले, इव्हिडन्सेस मिळाले, ओके, तर त्या उमेदवारांकडनं हे जे पैसे घेतलेले आहेत, खर्च घेतलेला आहे, तो त्यांना परत केला जाईल आणि मग त्याच्यावरची पुढची जी कारवाई आहे, इलेक्शन कॅन्सल करणे वगैरे वगैरे, तो अर्थात इलेक्शन कमिशनचा भाग झाला. ओके, या पद्धतीने एक पहिली डायरेक्शन आहे. दुसरी डायरेक्शन अशी आहे की सिम्बॉल लोडिंग युनिट, म्हणजे ज्यावेळी EVM वर सिम्बॉल लोड केले जातात, म्हणजे जो उमेदवार असतो त्याच्या पक्षाचं सिम्बॉल किंवा अपक्ष असेल तर त्याचं सिम्बॉल लोड केलं जातं, त्याला सिम्बॉल लोडिंग युनिट म्हणतात, SLU. याच्यापूर्वी आपण EVMचे तीन महत्त्वाचे भाग बघितलेलेच आहेत, एक कंट्रोल युनिट, एक बॅलेट युनिट आणि एक VVPAT unit. Okay, तर त्याच्या व्यतिरिक्त आता आपल्याला माहित आहे की निवडणूक झाल्यानंतर 45 दिवसापर्यंत, ओके, 45 दिवसापर्यंत EVM असंही सील करून ठेवलं जातं नॉर्मल केसमध्ये. आता सुप्रीम कोर्टाने या डायरेक्शन दिलेल्या आहेत की हे जे सिम्बॉल लोडिंग युनिट आहे हे सुद्धा सील करण्यात येऊन 45 दिवसापर्यंत ते सुद्धा सीलबंद, व्यवस्थित, सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात यावं, जेणेकरून काही प्रॉब्लेम्स जर नंतरच्या काळामध्ये लक्षात आले किंवा काही शंका असली तर त्यांचं सुद्धा चेकिंग करता येईल, राईट. तर या पद्धतीने या दोन डायरेक्शन दिले आहेत. ओके, सो या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा हा क्रक्स आहे, that is number 1. दुसरं, आपण मागच्या एका लेक्चरमध्ये जो इलेक्शन कमिशनरच्या संदर्भात नवीन कायदा आहे त्या कायद्याचं डिस्कशन केलं होतं. त्या कायद्याच्या डिस्कशनमध्ये आपला मेन एम्फसाइज होता की जे विधेयक मांडलं गेलं होतं ते विधेयक, ओके, की त्या विधेयकामध्ये जे सुरुवातीला विधेयक मांडलं गेलं होतं त्याच्यामध्ये नेमक्या काय तरतुदी होत्या. मात्र अल्टिमेटली ज्यावेळी विधेयक मांडलं गेलं राज्यसभेमध्ये आणि त्यानंतर त्याची प्रोसेस सुरू होती, त्यावेळी काही तरतुदींच्या बाबतीत ऑलरेडी थोडासा कायदेतज्ञांमध्ये, माजी इलेक्शन कमिशनर्समध्ये वगैरे काही त्याच्यावर चर्चा चालू होती आणि काही माजी इलेक्शन कमिशनर्स आणि इतरही अनेक जणांनी या ज्या तरतुदी आहेत या तरतुदींमधल्या काही तरतुदींच्या बाबतीत आपलं नाराजी व्यक्त केलेली होती. त्याच्यात मग त्या सगळ्यांचा एकूण थोडासा जी भावना आहे त्या भावनेच्या हिशोबाने ज्यावेळी अल्टिमेटली फायनल विधेयक पास करण्यात आलं त्याच्यामध्ये जे चेंजेस करण्यात आले त्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे चेंजेस झालेले आहेत. म्हणजे जो फायनल ॲक्ट आता झालेला आहे, जो Chief Election Commissioner and other commissioners appointment and terms of service वगैरे वगैरे, हा जो ॲक्ट आहे 2023चा, याच्यामध्ये दोन फायनल ॲक्टमध्ये विधेयकाच्या कम्पॅरिझनमध्ये दोन महत्त्वाचे चेंजेस झालेले आहेत, ते आपल्याला माहीत पाहिजेत. नंबर 1 म्हणजे की जी सर्च कमिटी आहे, सर्च कमिटी म्हणजे शोध समिती, म्हणजे जी निवड समितीकडे नावं देईल की बाबा ही एवढे आम्ही लोक शॉर्टलिस्ट केले आहेत याच्यातले तुम्ही कोणीतरी निवडा. अर्थात निवड समिती त्याच्या पलीकडे जाऊन दुसऱ्यालाच निवडू शकते, हा भाग वेगळा. तर ती सर्च कमिटी जी होती, तुम्ही मागच्या याच्यात जर बघितलं असेल तर सर्च कमिटीमध्ये कॅबिनेट सेक्रेटरी होते, म्हणजे कॅबिनेट सेक्रेटरींच्या नेतृत्वाखालची सर्च कमिटी, शोध समिती असं होतं. मात्र जो फायनल ॲक्ट झाला, फायनल ॲक्टमध्ये हे बदलण्यात आलं आणि आत्ता जो फायनल ॲक्ट झालेला आहे आणि जो आत्ता अस्तित्वात आहे त्या ॲक्टनुसार ही शोध समिती, या शोध समितीचे जे प्रमुख असतील ते असतील Minister of Law and Justice. Okay, म्हणजे त्यांची it will be headed by, म्हणजे ते प्रमुख असतील सर्च कमिटीचे, शोध समितीचे कोण, कायदा व न्यायमंत्री किंवा विधी व न्यायमंत्री भारत सरकारचे. Okay, it will be headed by. आणि प्लस त्याच्यामध्ये 2 other members not below the rank of secretary to government of India, म्हणजे अजून 2 जण असतील की ज्यांची रँक कमीत कमी सेक्रेटरी इतकी आहे, असे 2 जण. ओके, सो शोध समिती पूर्वी कॅबिनेट सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली असणार होती, आता शोध समितीमध्ये शोध समिती अध्यक्ष असतील Minister of Law and Justice, म्हणजे कायदा व न्यायमंत्री किंवा विधी व न्यायमंत्री म्हणतात किंवा कायदा व न्यायमंत्री म्हणतात. ओके, सो ते अध्यक्ष असतील आणि 2 सेक्रेटरी दर्जाचे, म्हणजे मिनिमम कमीत कमी सेक्रेटरी दर्जा ज्यांचा आहे असे 2 लोक असतील, म्हणजे नॉर्मली ते ऑफिसर्स असतात. ओके, सो ही असेल शोध समिती, हाच बदल झाला. सिलेक्शन कमिटी मात्र तशीच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पंतप्रधान आहेत, त्याच्यानंतर एक युनियन कॅबिनेट मिनिस्टर म्हणजे केंद्रातले कॅबिनेट मंत्री जे नॉमिनेटेड बाय पंतप्रधान आहेत, म्हणजे ते त्यांचं नॉमिनेशन दुसरं कोणी करणार नाही, स्वतः पंतप्रधान असतील आणि पंतप्रधानच एका मंत्र्याला नॉमिनेट करतील आणि लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे विरोधी पक्षनेते किंवा विरोधी पक्षनेते नसतील तर लोकसभेतल्या सर्वात मोठ्या पक्षाचे नेते. ओके, राईट, हे तीच राहील.
अजून एक जी गोष्ट होती की जी निवड समिती आहे, निवड समितीमध्ये वॅकन्सी होती वगैरे, त्याच्यासाठी चीफ इलेक्शन कमिशनर किंवा कमिशनरची नेमणूक ही अवैध ठरवली जाणार नाही. म्हणजे जरी एखादा नसेल, समजा विरोधी पक्षनेता नसेल किंवा कॅबिनेट मिनिस्टर नसेल, तरी सुद्धा निवड समिती निवड करू शकते. ओके, ते तसंच ठेवण्यात आलेलं आहे. अजून एक जो महत्त्वाचा बदल केला गेला आहे तो म्हणजे सॅलरीच्या बाबतीत. जे मूळ विधेयक होतं त्याच्यामध्ये असं होतं की जी सॅलरी आहे कमिशनर्सची, okay, chief election commissioner and other commissioner, he salary असणार होती कॅबिनेट सेक्रेटरीच्या दर्जाची. हे विधेयकामध्ये होते. मागच्या व्हिडिओमध्ये चुकून विधेयकाच्या ऐवजी ऍक्टचा उल्लेख आहे म्हणून हे क्लॅरिफिकेशन मी देतोय की फायनल ऍक्ट जे विधेयक होतं, विधेयकामध्ये होतं की जे निवडणूक आयुक्त असतील, मुख्य आणि इतर निवडणूक आयुक्त, यांची सॅलरी ही कोणा एवढी असेल, कॅबिनेट सेक्रेटरी एवढी असेल. पण अनेक माजी इलेक्शन कमिशनर, इतरही लोकांनी या बाबतीत या उपस्थित केल्या की असं केल्याने इलेक्शन कमिशनरची डिग्निटी कमी होईल, त्यांचं स्वातंत्र्य कमी होईल वगैरे वगैरे, त्यांच्या पदाची अवनती होईल वगैरे. सो सरकारने शेवटी एक बदल केला. तो बदल असा केला की म्हणजे पूर्वीसारखंच केलं, ते असं की सॅलरी बघा, the chief election commissioner and other election commissioner shall be paid a salary which is equal to salary of जज of Supreme Court. म्हणजे पूर्वीप्रमाणेच केलं की सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना जितकी सॅलरी पे केली जाते तेवढीच सॅलरी चीफ इलेक्शन कमिशनर, मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त यांना दिली जाईल. ओके, सो दोन महत्त्वाचे बदल कशामध्ये, शोध समितीमध्ये आणि सॅलरीमध्ये, राईट. सो सॅलरी आता पूर्वीप्रमाणेच, म्हणजे अंतिमतः आज आपण एप्रिल 2024 मध्ये जर म्हणत असू तर सॅलरी ही सुप्रीम कोर्टाच्या जज एवढी आहे. जे विधेयक होतं, विधेयकामध्ये कॅबिनेट सेक्रेटरी पदाची एवढी प्रपोज केलेली होती, पण फायनल ऍक्टमध्ये ती पुन्हा सुप्रीम कोर्टाच्या जज एवढी केलेली आहे. सर्च कमिटीमध्ये बदल झालेला आहे, राईट. बाकी निवड समिती मात्र विधेयकात होती तशीच आहे. पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधानांनी नामनिर्देशित केलेले एक union cabinet minister, right. So हे जे अपडेटेड आहे हे लक्षात ठेवा. अर्थात याच्यामध्ये हे कारण हा जो ऍक्ट आहे सध्या हा सुप्रीम कोर्टाच्या विचाराधीन आहे. तुम्हाला माहीतच आहे की ऑगस्टमध्ये याची हिअरिंग होणार आहे पुन्हा वगैरे, त्याच्यानंतर काय बदल होतील ते आपल्याला माहीत नाही. सो ते बदल नंतर आपण पाहू, right. Thank you very much.